तुम्ही कधी बाजरीच्या पिठापासून छान असा खमंग पदार्थ खाल्ला आहे का? चला तर आपण आज बनवणार आहोत. तर सगळ्यात अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये 5-6 हिरव्या मिरच्या, लसूण आणि आलं हे मी छान असं बारीक वाटून घेणार आहे. त्याचं वाटण बनवणार आहे. अशा पद्धतीने हे वाटण आपलं तयार झालं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर पीठ मळायचं आहे. तर त्यासाठी मी एक मोठं भांडं घेतलं आहे. आपण बाजरीच्या पिठाचा नाश्ता बनवणार आहोत, तर त्यासाठी मी 2 कप बाजरीचे पीठ घेतले आहे, अर्धा कप बेसन पीठ घेतले आहे आणि 1 कप मी गव्हाचे पीठ घेतले आहे. तुम्ही यामध्ये अजूनही ज्वारीचं पीठसुद्धा ॲड करू शकतात. आता वाटलेले हे मिरचीचं वाटण आहे ते सुद्धा मी यामध्ये टाकून घेतलं आहे. आता 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा हळद पावडर, लाल तिखट 1 चमचा आणि ओवा थोडासा हाताला चोळून यामध्ये टाकून घेतला आहे. थोडेसे तीळ आणि चवीनुसार मीठही यामध्ये घातले आहे. आता यामध्ये हिरव्या पातीचा कांदा मी बारीक कट करून घेतला आहे, तो टाकला आहे आणि खूप सारी कोथिंबीर मी बारीक कट केली आहे, ती सुद्धा यामध्ये टाकून घेतली आहे. आपण घेतलेलं सगळं साहित्य आता हे व्यवस्थित आपल्याला पाणी न टाकताच अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे घातलेले मसाले सगळे या पिठाला व्यवस्थित मिक्स होतील. आता या पिठामध्ये आपल्याला पाणी टाकून आपण थालीपीठासाठी जसे पीठ तयार करतो ना, त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे आहे, तयार करून घ्यायचे आहे. जर तुमची मुले कांद्याची पात वगैरे अशा भाज्या खात नसतील, ज्या कोणत्याही तुमच्या मुले भाज्या खात नसतील तर त्या भाज्या तुम्ही या पिठामध्ये ॲड करून छान असे थालीपीठ बनवू शकता. अशा पद्धतीने मी हे पीठ मळून घेतले आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, माझा व्हिडिओ पाहताय ना, तर पटकन सबस्क्राईब करून घ्या माझ्या चॅनलला. पीठ तर तयार झाले आहे, आता आपल्याला पुढची प्रोसेस करायची. आता आपल्याला काय करायचं, एक छान असा रुमाल घ्यायचा स्वच्छ, तो पाण्यामध्ये ओला करून घ्यायचा आणि पोळपाटावर असा पसरून घ्यायचा. पिठामधला एक गोळा घ्यायचा आणि त्या रुमालावर असा छान असा पाण्याचा हात लावून लावून थापून घ्यायचा. अगदी आपण भाकरी थापतो की नाही, त्याच पद्धतीने आपल्याला हे थालीपीठ असं थापायचं आहे. मधून मधून आपल्याला थोडंसं पाण्याचा हात लावून हे थापून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला हाताला काही पीठ चिकटणार नाही. आणि छोटे छोटे असे त्याला होल पाडून घ्यायचे आहे. थालीपीठ थापायच्या अगोदरच मी तवा ना गॅसवरती गरम करायला ठेवला होता, त्यामुळे तो पटकन गरम झाला आहे. आता मी हे थालीपीठ यावर टाकून घेते आहे. थोडंसं हाताने त्या रुमालावर थोडं टॅप करायचं, म्हणजे थालीपीठ तव्याला छान असं चिकटलं जातं.
आता ह्या होलमध्ये आपण हे तेल टाकून घेणार आहोत. यासाठीच आपण ह्या थालीपीठला होल बनवले होते, जेणेकरून आपल्या थालीपीठला छान असं ते तेल मुरलं जाईल. आता अलटीपलटी करून हे थालीपीठ छान असं खमंग आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. बघा, झाली ना आपली छान असा पदार्थ तयार. अगदी मुलं खाणार नाही ना बाजरीच्या पिठाची भाकरी, तर अशा पद्धतीचे तुम्ही थालीपीठ त्यांना करून दिले ना तर मस्त आवडीने हे थालीपीठ खातील. आपलं थालीपीठ तयार झालं आहे. हे बघा, हे थालीपीठ तुम्ही सॉसबरोबर, चटणीबरोबर, कशाबरोबरही खाल्लं तरी खूपच छान लागतं. आता मी हे टोमॅटो सॉस आणि आंब्याचं लोणचं आहे त्याबरोबर ती सर्व करते. तुम्ही हे थालीपीठ सकाळच्या नाश्त्याला किंवा रात्रीच्या जेवणाला सुद्धा खाऊ शकता. पोटभर असा नाश्ता आपला होऊन जातो. तुम्हाला या थालीपीठची रेसिपी नक्कीच आवडली असेल, मग लाईक करायला अजिबात विसरू नका. अजून माझ्या नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.